बघा, तुमचं सगळं पाण्यात घातलं वहिनीने. या, आपलं नाव?
ऋतिका पठारे.
ऋतिका. बा, काय करताल? गाणं गाल, उखाणा घ्याल की डान्स कराल? घ्या.
चांदीची जोडवी पायाची खून, अमोलरावांचं नाव अमोलराव.
हे असं असं शिकवलेलं.
दुर्गा मातेच्या देवीला हार घालते वाकून, शांतारामचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाकू. Thank you, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे आई. शाहू गीते, आपको किसने बोला गाना गाने को? ओके, काय करता?
House wife.
House wife. बर, गीते, येतं का एखादं गाणं?
नाही.
नाही. बर, आता काय कराल?
आता नाव घेत.
कोणाचं? हा हा, म्हणजे उखाणा घेते म्हणा की.
मिस्टरांचं. हा, उखाणा उखाणा घ्या.
हा, घ्या.